हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजले आहे, आम्ही रानात आलो आहे. इथं जवळच आहे, घराजवळच वावरात आहे. तर इथं आहे ना तीन वाफे लसूण लावेले आहे, आम्ही तो लसूण काढण्यासाठी आलो आहे. तर माझ्याबरोबर दीदी पण आली, पण दीदीने मोबाईल धरला आहे, त्याच्यामुळे ती काही लसूण काढून नाही लागत आहे.
बोलो बोल सगळीकडं कसे वावर पाऊस नाही, काही नाही.
तर लसूण आहे ना आता थोडा जड जातो आहे, कारण वावर वाळून गेलं आहे ना, त्यामुळे थोडा जड जातो आहे वा काढायला खुडतोय तो. पण छोटे छोटेच तीन वाफे लसूण चांगला पोचला आहे. तर हे तीन वाफे आम्ही काढून घेतो आहे.
जाऊ दे मग.
तर दिवसभर पण खूप ऊन राहतं, त्यामुळे ना लसूण संध्याकाळीच चालू काढायला. हे बघा अशा जाड जाड आणि मोठ्या मोठ्या कांड्या आहे लसणाच्या. तर छान असा लसूण पोचला आहे आमचा. तर हे बघा परत दाखवते ती मला म्हणे दा डबल दाखव म्हणून. दीदी बोलली मला काही दिसत नाही आहे चांगला, तर तर डबल दाखव. तर हे बघा मी डबल दाखवते, इतक्या मोठ्या मोठ्या कांड्या झाल्या लसणाच्या. छान असा लसूण पोचला आहे, पण गवतच त्याच्यात भरपूर झालं आहे. तर आता आम्ही गवत काढून घेतो. आणि लसूण मी let लावला होता दिवाळीच्या टायमाला, त्यामुळं तो आहे ना लेटच काढायला आला. तर हे बघा किती लसणामध्ये गवत आहे आमच्यावाल्या.
खूप आबट येईल, तुम्ही बघू शकता या बा आबट किती. पाऊस पण यायला लागला तर आमच्याकडे पण काय आला नाही, उघडून गेला लगेच. आम्हाला वाटलं पाऊस येतो काय काय माहिती म्हटलं. आता मग आता आलो मळ्यामध्ये लसूण काढण्यासाठी, तो पण खूप जड जाऊ राहिला, उपटत नाही लवकर.
हा
मस्त लसूण आहे ना आमचा.
हम्म, एकदम भारी. <laughs>
आमचा बट्या पण येईल, पण तो काय दिसत नाही आहे, कुठंतरी आहे इथंच भुकतोय, त्याला आवाज देते दीदी.
आमचा बटू येईल पण कुठे काय माहिती.
बोलू का?
हां
चल आला का? यो इकडे ये.
इकडं इथं मस्त गवतामध्ये ना ते व्हिडिओमध्येच थंबनेलला फोटो काढून घे.
हम्म. हे बघा आला.
हे बघा आमचा बट्या पण आला.
बस
संध्याकाळी ना मळ्यामध्ये खूप भारी वाटत, असं गारवा वाटतो खूप, असं वाटतं घरी जाऊ नये, घरामध्ये खूप गरम होतं. इथं खेड्यात तर जास्त गरम होतं.
करू.
इथं आहे ना आता आमचा लसूण सर्व काढून झाला आहे. विराज आणि दीदी घरी घेऊन जात आहे लसूण. तर माझ्याकडून आहे ना तेवढा व्हिडिओ कट होऊन गेला. तर हे बघा एवढा लसूण काढून झाला आहे, गवत पण काढून झालं आहे त्यामधलं. आणि आता थोडासा शिल्लक राहिला आहे, तो मी घरी घेऊन जाते.
हा मी घरी घेऊन जाणार आहे, बाकीचा मुलांनी घेऊन गेले घरी. तरच आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा आमच्या रानातलं परत वातावरण दाखवते तुम्हाला. आबट पण थोडंसं आलं आहे, असं पाऊस येण्याची शक्यता आहे. तर दाखवते मी तुम्हाला आमच्या रानातलं वातावरण डबल. हे बघा किती आबट आलं आहे. संध्याकाळचं वातावरण आहे, खूप छान वाटतं संध्याकाळी. तर घरी जावंसं वाटत नाही, रानातच मन रमून जातं. तर चला, धन्यवाद.